शहीद राहुल सुभाष शिंदे, वीरमाता साखरबाई सुभाष शिंदे.
ताज हॉटेलमध्ये अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार करून निष्पाप नागरिकांचा बळी घेऊन शेकडो नागरिकांना ओलीस ठेवल्याची खबर झोन वनचे पोलीस उपायुक्त विश्वास नांगरे पाटील यांना मिळाली. मुंबईत अंतर्गत सुरक्षतेच्या कारणास्तव एस आर पी एफची ग्रुप नंबर दहा तैनात करण्यात आली होती. त्यांच्या या ताफ्यात राहुल सुभाष शिंदे यांचाही समावेश होता आणि राहुल शिंदे यांची ड्युटी मंत्रालय परिसरात होती. अतिरेकी हल्ल्याची वार्ता कळताच ग्रुप दहा ताज हॉटेलजवळ पोहोचला. आता त्यांनी या अतिरेक्यांचा ताज हॉटेलच्या पाचव्या आणि सहाव्या मजल्यापर्यंत माग काढून त्यांना चोख प्रत्युत्तर देत होते. इंचा इंचावर शत्रूनं पेरून ठेवलेल्या घातक शस्त्रास्त्रांचा मारा चुकवीत हे निधड्या छातीचे वीर आगेकूच करीत होते. त्यांच्या चोख प्रत्युत्तरामुळेच अतिरेक्यांना पाय लावून पळावं लागत होतं. सर्व जवानांनी अतिरेक्यांना तब्बल आठ तास थोपवून धरलं होतं. इतक्यात सहाव्या मजल्यावर अचानक अतिरेक्यांशी सामना झाला आणि ए के फोर्टी सेवन आणि हँड ग्रेनेडचा सामना थ्री not three रायफलनं देत पोलीस त्यांच्यावर तुटून पडले. अतिरेक्यांची पिछेहाट होत असतानाच एकानं या वीरांच्या दिशेनं हँड ग्रेनेड फेकलं आणि सर्वात पुढे असणाऱ्या राहुल शिंदेच्या शरीरात हजारो छर्रे घुसले. गंभीर जखमी झाल्यावरही हा वीर तितक्याच स्फूर्तीनं दहशतवाद्यांचा सामना करीत होता. मात्र पुन्हा एक पोटात आणि दुसरी मांडीत अशा दोन गोळ्यांनी राहुलच्या शरीराचा वेध घेतला आणि देशविघातक कारवाई रोखतानाच या मायभूमीचा सुपुत्र शहीद झाला, राष्ट्राच्या कामी आला. शहीद राहुल शिंदे यांच्या हौतात्म्यामुळेच आपण केवळ एकोणसाठ तासात दहशतवाद्यांना जहन्नुममध्ये धाडण्यात यशस्वी झालो हे मात्र निश्चित.